नमस्कार मित्रांनो, पारू पुढील भागामध्ये दिशा आणि मीरा खूप खुश असतात. मीरा म्हणते, दिशा, I am so happy. इतकी वर्ष मी जे स्वप्न पाहिलं ते उंबऱ्यावरून थांबलंय आणि हे सगळं तुझ्यामुळे शक्य झालं. दिशा म्हणते, मम्मा, यामध्ये माझा पण स्वार्थ आहेच ना. आता बघ ना, अहिल्यादेवी किर्लोस्करांनी स्वतःची लाईफ खर्च करून एवढं मोठं एम्पायर निर्माण केलं आणि आता मला स्वतःची लाईफ स्पॉईल नाही करायची आणि थोडंसं हार्डवर्क करून जर ते मिळणार असेल तर कोणाला नको आहे. मीरा म्हणते, करेक्ट. खरं तर ह्या कंपनीची मालकीन अहिल्यापेक्षा तू जास्त शोभतेस. आता दिशा हसायला लागते. मीरा म्हणते, आणि खरं तर यांचा बिझनेस जेव्हापासून लॉसमध्ये गेला ना, दिशेचे बाबा छातीला हात लावतात. मीरा म्हणते, तुम्हाला काहीच झालेलं नाही, उगाच ॲक्टिंग नका करू. मीरा म्हणते, हा मी काय म्हणत होते? दिशा म्हणते, जेव्हापासून डॅडींचा बिझनेस लॉसमध्ये गेला. मीरा म्हणते, हां, हे सगळं मेंटेन करणं मला खूप अवघड होतं आहे. दिशा म्हणते, मम्मा don't वरी, आता लवकरच सगळं आपल्या हातात येणार. मी लग्न होऊन गेले ना तर सासू मम्मला दुसऱ्या दिवशी सांगणार, माझे मम्मा डॅड इथेच राहणार आणि तू काळजी नको करू. तुला जी शॉपिंग करायची, जे घ्यायचं आणि तुला वर्ल्ड टूर करायची ना, तू सगळं सगळं तुझ्या मनासारखं करू शकते. आता दोघी खूप स्वप्न बघतात. मोहन काम करत असतो, पण दामिनी मात्र चकरा मारत असते आणि म्हणते, हे दिशेचे डॅड पण ना, त्यांना आत्ताच आजारी पडायचं होतं. मी लग्नासाठी किती स्वप्न बघितले. मी अशी साडी घेणार ना, वर्ल्डमध्ये ती कुणाकडेच नसणार आहे आणि दिशानंतर सगळे माझ्याकडेच बघतील. मोहन हळूच तिच्याकडे बघतो आणि मान हलवतो. ती म्हणते, अहो तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? तुम्हाला नाही वाटत का तुमची बायको सुंदर दिसावी? हे बघा, मला महागडी साडी घेतली नाही ना, लोक तुम्हाला नाव ठेवतील, म्हणतील किर्लोस्करांच्या धाकट्या सोन्याची काय अवस्था आहे. आता ती बरंच काही बोलत असते. मोहन मनात म्हणतो, चांगली वेळ आहे, हिची मस्त शाळा घेतो. लॅपटॉप बाजूला करत म्हणतो, दामिनी आता बघ ना, ह्या घरामध्ये सून येणार आणि कोण? दिशा. ती किती हुशार आहे, कंपनीचं सगळं काम बघते. आता आदित्यानी प्रीतम नाही, पण काहीच फरक पडला नाही. तिने सगळी कंपनी सांभाळली, त्यामुळे वहिनींना तीच आवडणार. हे बघ, मला माहिती आहे तुझी चांगली मैत्रीण आहे, पण दिशा खूप हुशार आहे हा. दामिनी हो करत असते. मोहन म्हणतो, आता सगळ्यांचं लक्ष तिच्याकडं, घरामध्ये तिचेच लाड, ह्यामध्ये तू कसं करणार गं? दामिनी म्हणते, ऐका ना, मी काय म्हणते. तो म्हणतो, हो. ती म्हणते, मला तुम्ही ऑफिसचं काम शिकवता का? मोहन म्हणतो, नक्की शिकवणार. तुला नाही शिकवणार तर कोणाला शिकवणार? आता तुझ्यासाठी पहिलं काम, झोपण्याआधी 2 तास तू काहीच बोलायचं नाही, एकदम शांत राहायचं. पण दामिनीला मात्र मधून मधून बोलण्याची हुकी येते. मोहन म्हणतो, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच.
दामिनी म्हणते, तुम्ही कोणाला कुत्रं बोललात? तो म्हणतो, अगं असंच, तू काय कुत्रं थोडीच आहे. दामिनी हळूच म्हणते, बरोबर बोलतात, मला म्हणायचं असतं तर कुत्री बोलले असते ना. आदित्य मोबाईलमध्ये डोळे बघत असतो आणि म्हणतो, सॉरी आ, खूप दिवस झाले तुझ्याकडे बघितलंच नाही, पण याचा अर्थ तुझी आठवण येत नाही असा होत नाही आ. पण खरं सांगू का, हल्ली पारू माझ्या आसपास असते आणि मला वेगळंच जाणवायला लागलं. ती थोडीशी लांब गेली की असं वाटतं ती जवळ असावी. तेवढ्यात पारू म्हणते, आदित्य सर तुम्ही काही काम करता का? तर तो नाही नाही, पण तू काही ऐकलं का? ती आता आदित्यजवळ बसत म्हणते, मला काय वाटतं आबासाहेब आणि दिव्याईचं काय नातं आहे हे आपण शोधून काढायला पाहिजे. नाही म्हणजे माझा दिव्याईवर पूर्ण विश्वास आहे आणि आबांवर तेवढाच, पण ह्या घरामध्ये दिव्याईचा वावर होता हे नक्की. आदित्य म्हणतो, पारू जेव्हापासून आबाने आईचं नाव घेतलं ना तेव्हापासून मला खूप भीती वाटते. इकडे दिशाची मेहंदी चालू असते. आईला म्हणते, दिशाच्या हातावर प्रीतमचं नाव काढा. मेहंदीवाली काढते. दिशा लाडात म्हणते, सासू मॉम हे बघा ना, माझ्या हातावर हार्ट काढलं आणि त्यामध्ये प्रीतचं नाव. सो स्वीट, किती छान ना. आता सगळे दिशाकडं कौतुकाने बघत असतात, पण दामिनीला काय सहन होत नाही. दिशा म्हणते, सासू मॉम तुम्ही कशाला परवानगी दिली प्रीतला? आईला म्हणते, दिशा तू अजिबात काळजी करू नको, तुझी मेहंदी आहे ना, तू एन्जॉय कर. मीरा म्हणते, दिशा मी आईल्याला चांगली ओळखते, ती मैत्रीण म्हणून नाही, एक बिझनेस वुमन म्हणून. तिचा शब्द हा शेवटचा शब्द असतो. तिने फक्त तुला सून नाही मानलं तर तिच्या मनावर कोरलंय. आता दामिनी वाकडं तोंड करते आणि आईला स्माईल करते. दामिनी म्हणते, दिशा झालं का तुझं? मला पण मेहंदी काढायची. दिशा म्हणते, हो दामिनी काकू, मी जसं प्रीतचं नाव हातावर काढलं ना तसं तुम्ही मोहन अंकलचं काढा. आता दिशा उठायला लागते, पण दामिनीचा पदर आणि दिशाचा पाय हे खेचले जातात. दिशाचा तोल जातो आणि मेहंदीचा हात खाली टेकतो. त्यामुळे आता सगळे शॉक होतात. इकडे पारू म्हणते, आदित्य सर आबा गेलेत तालुक्याच्या गावी, मला काय वाटतं तुम्ही त्यांच्या खोलीत जावं आणि दिव्याई त्यांच्याबद्दल काही माहिती मिळावी की ती बघावी. त्यांच्या खोलीमध्ये नक्कीच काहीतरी असणार. आदित्य म्हणतो, पारू अगं काय बोलतेस? ती म्हणते, आदित्य सर दुसरा पर्यायच नाही. तर म्हणतो, ते पण खरं आहे. ती म्हणते, मी जाते आणि मंदाताईला विचारते. पारू किचनमध्ये जाते, त्या मंदा झाडत असते. ती म्हणते, मंदाताई तुम्ही कशाला करता, मी करते ना कामं. ते हातातून झाडू घेते. मंदा खुश होते आणि म्हणते, एवढं झाडून झाल्यानंतर भांडी घासून घे. पारू म्हणते, होय बाई, समधी कामं करते. बरं मंदाताई मला एक सांगा, आबांच्या तोंडामध्ये आईल्याचं नाव आलं, कोणी आईल्या? मंदा म्हणते, तुला कशाला गं नसत्या चौकशा. पारू म्हणते, मंदाताई काय फरक पडणार आहे सांगितल्यावर, आणि काही राज बाहेर आलेलेच बरे. आता मंदा जाता जाता थांबते. आदित्य आबांच्या खोलीत जायला लागतो, पण नंतर थांबतो आणि म्हणतो, हे मला काय पटत नाही, माझ्या इथिक्समध्ये हे बसतच नाही, पण माझ्याकडे काही पर्याय पण नाही. तो आता आत जातो आणि ड्रावर उघडतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.